मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भगवान शिव व पार्वती यांची Ashok sundari नावाची एक कन्या होती. तर ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया अशोक सुंदरीबद्दल काही रोचक तथ्य. Ashok sundari एक शिवकन्या होती आणि तिचे वर्णन भगवान शिव आणि पार्वती यांची पुत्री म्हणून केली जाते. याचीच कथा Padmpuran मध्ये आहे. Ashok sundari यांची कथा अशी आहे की माता पार्वतीचा एकटेपणा घालवण्यासाठी कल्पवृक्ष नावाच्या झाडाद्वारे अशोक सुंदरीची रचना केली गेली आहे. अशोकचा अर्थ आहे सुख. माता पार्वतींना सुखी करण्याच्या हेतूने अशोक सुंदरीची निर्मिती केली गेली होती आणि भगवान शिव यांची कन्या खूपच सुंदर होती, म्हणून तिचे नाव सुंदरी असे ठेवण्यात आले होते. अशोक सुंदरीचा विवाह राजा नहुष यांच्याबरोबर झाला होता आणि त्यांचे 6 पुत्र आणि 100 कन्या होत्या. शिवपार्वतींच्या त्या कन्या होत्या कार्तिकेयपेक्षा छोट्या, परंतु गणेशजी, मनसादेवी, Devi joyti आणि भगवान अय्यप्पांपेक्षा त्या मोठ्या होत्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.